नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र मुंबई पोलीस भरती 2024 प्रश्नपत्रिका संच क्रमांक 10 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुमच्या पुढील परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे 40 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, भारतीय फुटबॉल संघाचे नवीन प्रशिक्षक मनोला मार्कस कोणत्या देशाचे आहेत? भारतीय फुटबॉल संघाचे नवीन प्रशिक्षक मनोला मार्कस कोणत्या देशाचे आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्पेन या देशाचे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, रवींद्रनाथ टागोरने नव्या युगाचे अग्रेसर कुणाला म्हटले आहे? रवींद्रनाथ टागोरने नव्या युगाचे अग्रेसर कुणाला म्हटलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राजाराम मोहन राय यांना रवींद्रनाथ टागोरने नव्या युगाचे अग्रेसर असे म्हटलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकमधील भारताचा 117 खेळाडूच्या संघामध्ये सैन्य दलाचे किती खेळाडू आहेत? पॅरिस ऑलिम्पिकमधील भारताचा 117 खेळाडूच्या संघात सैन्य दलाचे किती खेळाडू आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 24 खेळाडू हे सैन्य दलाचे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, महाबलीपुरमची स्थापना कोणी केलेली आहे? महाबलीपुरमची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पल्लव यांनी केलेली आहे. महाबलीपुरमची स्थापना पल्लव यांनी केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, सत्यमेव जयते हे घोषवाक्य सर्वप्रथम कोणी लोकप्रिय केलेले आहे? सत्यमेव जयते हे घोषवाक्य सर्वप्रथम कोणी लोकप्रिय केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पंडित मदन मोहन मालवीय यांनी सत्यमेव जयतेचे घोषवाक्य सर्वप्रथम लोकप्रिय केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, महाराष्ट्रातील वर्तमानपत्राची सुरुवात 1789मध्ये कोणत्या साप्ताहिकाने झालेली आहे? महाराष्ट्रातील वृत्तपत्राची सुरुवात 1789मध्ये कोणत्या साप्ताहिकाने झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बॉम्बे हेरॉल्ड. काय? बॉम्बे हेरॉल्ड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, इंदोर येथील होळकर घराण्याचे संस्थापक कोण होते? इंदोर येथील होळकर घराण्याचे संस्थापक कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मल्हार राव. हे काय होते? इंदोर येथील होळकर घराण्याचे संस्थापक म्हणजे मल्हार राव हे होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झालेली आहे? मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झालेली आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1857ला मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, पुढील शब्दाचे जात ओळखायची आहे. मंद मंद. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे क्रियाविशेषण अवयव. काय? क्रियाविशेषण अवयव. मंद मंद म्हणजे क्रियाविशेषण अवयव हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अवयव कोणते आहे? मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अवयव कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे परी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, भारतीय क्रिकेट संघाच्या कोणत्या खेळाडूने कसोटी इतिहासात सर्वाधिक म्हणजे 11 वेळा मालिकावीरांचा किताब मिळवून श्रीलंकेच्या मुथय्या मुरलीधरच्या विश्वविक्रमाशी बरोबरी केलेली आहे? भारतीय क्रिकेट संघाच्या कोणत्या खेळाडूने क्रिकेट इतिहासात सर्वाधिक 11 वेळा मालिकावीरांचा किताब मिळवून श्रीलंकेच्या मुथय्या मुरलीधरच्या विश्वक्रमाशी बरोबरी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आर अश्विन. काय? आर अश्विन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी झालेली आहे? चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1922 साली घडलेली आहे. चौरी चौराची घटना 1922 साली घडलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय चिन्हाखाली कोणते वाक्य छापले आहे? भारतीय राष्ट्रीय चिन्हाखाली कोणते वाक्य छापलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सत्यमेव जयते. काय वाक्य छापलेले आहे? सत्यमेव जयते हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, राज्यघटनेत दुरुस्तीसाठी कोणती कलम वापरले जाते? राज्यघटनेत घटना दुरुस्तीसाठी कोणते कलम वापरले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कलम 368. किती आहे? 368 हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, निवडणूक प्रचार केव्हा थांबविला जातो? निवडणूक प्रचार केव्हा थांबविला जातो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मतदाराच्या 48 तासा अगोदर हा निवडणूक प्रचार थांबविला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने मायदेशात सलग 18 कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केलेला आहे? खालीलपैकी कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने मायदेशात सलग 18 कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भारत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मुंबई शहर हे आपलं योग्य आन्सर होईल.
मुंबई शहर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, खालपैकी 7 बेटाचे शहर कोणते आहे? खालपैकी 7 बेटाचे शहर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मुंबई हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, मुंबई शहराचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? मुंबई शहराचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 157 चौरस किमी म्हणजे मुंबईचे क्षेत्रफळ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. मुंबईचे क्षेत्रफळ 157 चौरस किमी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, बृहमुंबईच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? बृहमुंबईच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रायगड जिल्हा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, अनुराग जैन यांची कोणत्या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? अनुराग जैन यांची कोणत्या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मध्य प्रदेश हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये हर घर दुर्गा अभियानाची सुरुवात कोणाच्या हस्ते करण्यात आलेली आहे? मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये हर घर दुर्गा योजनेची म्हणजे अभियानाची सुरुवात कोणाच्या हस्ते करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ओम बिर्ला हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महाराणा प्रताप शासकीय औद्योगिक संस्था हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतात कुठे सुरू झाली? ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोणत्या ठिकाणी सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सुरत या ठिकाणी झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे मित्रांनो, चले जाव चळवळ भारतामध्ये कोणत्या वर्षी झाली आहे? चले जाव चळवळ भारतामध्ये कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1942 साली झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, महाराष्ट्राच्या ईशान्येस कोणता डोंगररांगा आहे? महाराष्ट्राच्या ईशान्येस कोणत्या डोंगररांगा आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे दरकेसा टेकड्या आहेत. कोणत्या आहेत? दरकेसा टेकड्या आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, सर क्रीक खाडीचा प्रदेश कोणत्या दोन प्रदेशादरम्यान आहे? सर क्रीक खाडीचा प्रदेश कोणत्या दोन प्रदेशादरम्यान आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान सर क्रीक हा खाडीचा प्रदेश आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा करण्यात येतो? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, अहमदनगरचे नाव बदलून आता कायदेशीर काय झाले आहे? अहमदनगरचे नाव बदलून आता कायदेशीर काय झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अहिल्यानगर झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, भूल देण्यासाठी खालपैकी कशाचा वापर करतात? भूल देण्यासाठी खालपैकी कशाचा वापर केला जातो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नायट्रस ऑक्साईडचा वापर केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, मरणात खरोखरच जग जगते अलंकाराचा प्रकार ओळखायचा आहे. मरणात खरोखर जग जगते अलंकाराचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विरोधाभास अलंकार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, खालील दिलेल्या शब्दापैकी तत्सम शब्द कोणता आहे? खालील दिलेल्या शब्दापैकी तत्सम शब्द कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ग्रंथ हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, खालीलपैकी कोणता शब्द पोर्तुगीज भाषेतील शब्द नाही? खालीलपैकी कोणता शब्द पोर्तुगीज भाषेतील शब्द नाही? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चिंधी हा काय पोर्तुगीज भाषेतील शब्द नाही. बटाटा, पगार, चाबी आहे पण चिंधी नाही, म्हणून आपलं 4 हे ऑप्शन योग्य असेल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आपल्या भारत देशामध्ये खो खोचे वर्ल्ड कपचे पहिले आयोजन करण्यात येणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, जन सुराज पार्टीच्या राजकीय पक्षाची स्थापना कोणी केलेली आहे? जन सुराज पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे प्रशांत किशोर यांनी केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रशांत किशोर यांनी केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादन देश बनला आहे? कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश बनलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आपला भारत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यास सर्वात कमी समुद्र किनारा लाभलेला आहे? खालीलपैकी कोणत्या राज्यास सर्वात कमी समुद्र किनारा लाभलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आंध्र प्रदेश या राज्याला सर्वात कमी समुद्र किनारा लाभलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी कोठे आहे? नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दिल्ली या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, खालील पैकी विसंगत पर्याय कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. खालीलपैकी विसंगत पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गौतम बुद्ध हा विसंगत पर्याय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, आईने मुलाला गोष्ट सांगितली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. आईने मुलाला गोष्ट सांगितली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सहाय्यक क्रियापद आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते म्हणजे आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.